भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मंधाना आणि संगीतकार पलाश मुच्छल यांच्या विवाहाबाबत सस्पेन्स वाढलाय. स्मृतीच्या वडिलांची तब्येत बिघडल्यानंतर विवाह पुढे ढकलण्यात आला. मात्र त्यानंतर आता हळदी समारंभ, मेहंदी आणि संगीताचे व्हिडिओ सोशल मीडियावरनं अगदी डिलीट करण्यात आले. त्यामुळे या संदर्भात आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. स्मृती लग्न करणार की हा विवाह रद्द झाला याबाबतच्या सुद्धा चर्चांना ऊत आलाय. स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल या दोघांचे व्हिडिओ फोटोजनी सोशल मीडिया व्यापून गेला होता. मात्र हेच व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरून हटवण्यात आल्याचं बघायला मिळतंय. या विवाह सोहळ्यासाठी राधा यादव, जेमिमा रॉड्रिग्ज, श्रेयांका पाटील, अरुंधती रेड्डी यांच्यासह महिला क्रिकेटपटू आलेल्या होत्या. मात्र या क्रिकेटपटूंनी सुद्धा त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून स्मृती आणि पलाश या दोघांच्या विवाहापूर्वीच्या कार्यक्रमाचे सगळे पोस्ट डिलीट केले. विवाहापूर्वीचे दोघांचे फोटो आणि व्हिडिओ सर्वांनीच डिलीट केल्याने नेमकं काय घडतंय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. रविवारी 23 नोव्हेंबरला स्मृती मानधना आणि पलाशचा सांगलीमध्ये विवाह सोहळा पार पडणार होता. मात्र लग्नाच्या आदल्या दिवशी स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांना हृदयविकाराचा सौम्य झटका आला. त्यामुळे श्रीनिवास मानधना यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं.
श्रीनिवास मानधना, स्मृती मानधनाच्या वडिलांना डाव्या बाजूला छातीत दुखण्यामुळं अर्जंट इमर्जन्सीमध्ये सर्विस हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. त्यांना माइल्ड हृदयाचा धक्काचे लक्षण सगळे आहेत. त्याचे सगळ्या चाचण्या चालू आहेत. आमचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रोहन थानेदारनी पण बघून त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवायचं आहे. सध्याची परिस्थितीच्या हिशोबानं त्यांचं BP जरा जास्त झाल्यामुळं हृदयाचे ठोके पण जास्त वाढलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना अंडर ऑब्झर्वेशनमध्ये राहण्याची गरज आहे.
महाराष्ट्रातल्या सांगली इथे स्मृती मानधना यांच्या नवीन घरात गेल्या काही दिवसांपासून लग्नाची तयारी सुरू होती आणि सर्व विधी पूर्ण होत होते. मात्र शनिवारी सकाळी नाश्त्यादरम्यान स्मृती मानधनाच्या वडिलांची प्रकृती बिघडली. त्यामुळे त्यांना ताबडतोब सांगलीतील सर्वहित रुग्णालयात दाखल करण्यात आले. स्मृती आपल्या वडिलांच्या खूप जवळ आहे, त्यामुळे जोपर्यंत वडिलांची प्रकृती बरी होत नाही तोपर्यंत लग्न पुढे ढकलावं असा निर्णय स्मृतीनं घेतलाय.
तो जब वो ब्रेकफास्ट कर रहे थे, स्मृति मंधाना के जो पापा है मिस्टर श्रीनिवास मंधाना, उनकी तबीयत ख़राब होने लग गई थी और थोड़ी देर हम वेट किया, हमने हुआ कि शायद नॉर्मल है, ठीक हो जाएगा, लेकिन वो और थोड़ा बिगड़ रहा था। और स्मृति मंधाना आज आपको पता है कि वो अपने फादर से बहुत बहुत ज़्यादा क्लोज है, तो स्मृति मंधाना ने डिसाइड किया कि जब तक उनके पापा ठीक नहीं हो जाते हैं तब तक के लिए ये जो मैरिज जो आज होने वाली थी वो अभी इनडेफिनेटली पोस्टपोन्ड है।
दरम्यान स्मृती मानधनाच्या वडिलांना हॉस्पिटलमधून सध्या डिस्चार्ज मिळालेला आहे. सध्या श्रीनिवास मानधना यांना विश्रांती घेण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिलाय.
आपलं वैयक्तिक आयुष्य नेहमीच प्रसिद्धीपासून दूर ठेवणारी स्मृती गेल्या काही दिवसांपासून तिच्या प्री वेडिंग सेलिब्रेशनचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर करत होती. मात्र या घटनेनंतर स्मृतीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हळद मेहंदीसह लग्नाच्या सर्व सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ डिलीट केलेत. त्या पाठोपाठ इतर महिला क्रिकेटपटूंनी सुद्धा त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून स्मृती आणि पलाश या दोघांच्या विवाहापूर्वीच्या कार्यक्रमाचे सगळे पोस्ट हटवले. त्यामुळे स्मृती मानधना लग्न करणार की हा विवाह रद्द झाला असं समजायचं, अशा चर्चांनाही ऊत आलाय. स्वप्नील पाटीलसह bureau report, Pudhari news, Sangli.